राज्यात विधानसभा आणि महापालिकांच्या निवडणुका लावण्यासाठी सरकार घाबरतंय, पण त्यांना नोव्हेंबरपर्यंत निवडणुका लावाव्याच लागतील. सत्ताधारी निवडणुकांच्या तारखा मॅनेज करण्याचा प्रयत्न करतील असा थेट आरोप संजय राऊतांनी केलाय. तसेच राज्यात ठाकरे टू सरकार येणार असाही दावा राऊतांनी केलाय. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचं नाव निश्चित झालेलं नाही, त्यावरून बोलताना काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर नाना पटोलेंनी सांगावं असं आवाहन संजय राऊतांनी यावेळी बोलताना केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार. म्हणजे ठाकरे टू म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं. ठाकरे वन सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणी थांबवू शकत नाही. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा, योजना आणा, पैशाचा धुरळा उडवा, मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा, निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतात. एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षातले आणि समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही आहे. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचं आम्ही स्वागत करू. पण नाना पटोले आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो, मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे, महाराष्ट्राच्या मनात जो चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणतोय. मी नाना पटोलेंच्या मनात कोणता चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणत नाही. मी महाराष्ट्राच्या अकरा कोटी जनतेच्या मनात कोणता चेहरा आहे, कोणता फेस आहे याच्याविषयी म्हणण्याचा मला नक्की अधिकार आहे, बरं का.